नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण सप्ताह चालू झाला आहे. कुणी घरी पारायण करत असाल, कुणी केंद्रात करत असाल, पारायण करत असताना आपल्याकडनं काही नियमांचं पालन झालं नाही. पहा, बऱ्याच कमेंट्स येतात, आम्ही चुकून गादीवर झोपलो, आम्ही संध्याकाळी वाचन करू शकतो का, आम्ही गुरुचरित्राचं पारायण 20 तारखेपासून सुरू केलं नाही, मग आम्ही 21 तारखेला, आम्ही 22 तारखेला सुरू करू शकतो का? तर अशाच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, गुरुचरित्र पारायण हे प्रत्येकाने करावे. ज्याच्या मनात येईल त्यांनी हे पारायण करावे. पारायण करण्याच्या अगोदर आपल्याला घर पवित्र, शुद्ध, स्वच्छ करून घ्यावं लागतं. बघा, गुरुचरित्र पारायण करत असताना काहींना झोप येते, आळस येतो, तर ह्या गोष्टी घरात असलेल्या निगेटिव्ह ऊर्जेमुळे, नकारात्मक ऊर्जेमुळे, वाईट शक्तीमुळे होत असतात. जर का तुम्हाला अशा गोष्टी होत असेल तर तुम्ही घाबरून न जाता तुमचं पारायण कंटिन्यू करायचं आहे. जर का तुम्हाला सारखी झोप येत असेल, आळस येत असेल तर तुम्हाला तुमच्या बाजूला थोडंसं गोमतीर घेऊन बसायचं आहे आणि हे गोमतीर आपल्याला सारखं आपल्या अंगावर शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घरी पारायण करत असाल तर तुम्हाला गोमूत्र घरात सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळेला सर्वत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर बघा, काहींचा प्रश्न असतो, आम्ही पारायण करताना चुकून गादीवर बसलो किंवा झोपलो तर पहा, हे नियम आपल्याला सांगितलेले आहे आणि हे नियम आपल्याला कडकडीत पाळायचे असतात. आता जे नवीन स्वामी सेवेकरी असतील किंवा ज्यांनी पहिल्यांदा पारायण केलं असेल त्यांच्याकडनं चुकून कळत नकळत ह्या चुका होऊ शकतात. कारण पहा, चुका केल्याशिवाय माणूस सुधरत नसतो. तर तुमच्याकडनं देखील चुकून ही चूक झाली असेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराज दत्तगुरूंना क्षमा प्रार्थना मागा, त्यांच्याकडे माफी मागा आणि परत ही चूक होणार नाही असं त्यांना सांगा आणि पुन्हा तुम्ही गादीवर बसू नका किंवा गादीवर झोपू नका. आता चूक ही आपल्याकडनं एकदाच होत असते आणि एकदाच व्हायला पाहिजे. तुम्ही म्हणाल आज मी गादीवर बसले, झोपले, माफी मागितली, उद्या पुन्हा ही चूक करणार, उद्या पुन्हा गादीवर बसले, पुन्हा माफी मागितली, तर असं आपल्याला करायचं नाही. एकदा चूक झाली तर त्या चुकीतनं आपल्याला सुधारायचा प्रयत्न करायचा आहे. आपण संध्याकाळी झोपताना विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं रोज पठण करायचं आहे. यामुळे आपल्याकडनं झालेल्या चुकांचं क्षमा प्रार्थना म्हणून आपण हे स्तोत्राचं पठण करत असतो. आपल्याकडनं कळत नकळत चुका होतात आणि या चुकांसाठीच आपल्याला हे विष्णू सहस्रनाम स्तोत्र 7 दिवस झोपण्या अगोदर वाचायचं आहे. आता हे वाचल्याने आपल्या चुकांचं शमन होतं, म्हणजे रोज चुका करायच्या आणि रोज वाचायचं का? तर नाही, आपण रोज वाचायचं आहे परंतु चुका आपण करायच्या नाही.
त्यानंतर बघा, काहींचा प्रश्न असा होता की पारायण आम्ही संध्याकाळी वाचू शकतो का, म्हणजेच दुपारी 4 नंतर वाचन करू शकतो का? तर नाही, आपल्याला दुपारी 4 पर्यंत वाचन करता येणार आहे. मग तुम्ही पहाटे 4 वाजेपासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत दिवसभरात तुमच्या सोयीनुसार वेळेनुसार गुरुचरित्र पारायणाचं वाचन करू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30 हा जो वेळ असतो हा दत्तगुरूंच्या भिक्षेचा वेळ असतो. या वेळेत आपल्याला वाचन करायचं नसतं. मग तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठून पारायणाचं वाचन केलं तरी चालतं. आता ज्यांनी पारायण करायला सुरुवात केली नाही त्यांची इच्छा असेल तर तुम्ही अगदी तुमच्या ज्या दिवशी मनात येईल त्या दिवसापासून तुम्ही हे पारायण करायला सुरुवात करू शकतात. अगदी तुम्ही स्वामी पुण्यतिथीच्या दिवसापासून देखील हे पारायण करायला सुरुवात केली तरी चालणार आहे. तुम्हाला हे पारायण 7 दिवस करायचं असतं. 7व्या दिवशी तुम्हाला या पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन करायचं आहे. पारायणाची सुरुवात फक्त अमावस्येच्या दिवशी करायची नाही. त्याचप्रमाणे पारायणाचं उद्यापन अमावस्येला येईल असा दिवस बघून पारायणाची सुरुवात करायची नाही. वाचन चालू असताना मध्ये एखाद्या वेळेस अमावस्या आली तरी चालेल, परंतु सुरुवात आणि उद्यापन अमावस्येला चुकूनही करायचं नाही. आता या व्यतिरिक्त आणखीन तुमच्याकडनं काहीही चुका झाल्या असतील तर त्यासाठी दत्तगुरूंना क्षमा प्रार्थना मागा, त्यांच्यासमोर नाक घासा आणि पुन्हा ही चूक होणार नाही अशी प्रार्थना करा. बघा, मग चूक म्हणजे काय, तुमच्याकडनं ग्रंथ उचलला गेला असेल, तुमच्याकडनं ग्रंथ हलवला गेला असेल किंवा तुमच्याकडनं वाचता वाचता उठल्या गेलं असेल, तर ह्या काही चुका आहेत. या चुका पुन्हा आपल्याला करायच्या नाही. या चुकांमधून आपल्याला हे शिकायचं आहे आणि चुका होतात म्हणून पारायण करायचं नाही असं कुठंही दिलेलं नाही. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याचं उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.